कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणात पनवेल सत्र न्यायालयाने दिला महत्त्वाचा निकाल. अभय कुरुंदकर याला न्यायालयाने ठरवले दोषी. खेडमधील कुळवंडी येथे वडाच्या झाडाला लागली अचानक आग. हनुमान मंदिरासमोरील वडाचे झाड होळीप्रमाणे पेटले. आगीत वडाचे झाड जळून झाले भस्मसात. 5,000ची लाच घेताना ग्रामसेवकाला अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. आणि किल्ले रायगडावरती 345वी शिवपुण्यतिथी, भावपूर्ण वातावरणात कार्यक्रमांना सुरुवात. आता पाहूया सविस्तर वृत्त. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणात पनवेल सत्र न्यायालयाने महत्त्वाचा निकाल दिला आहे. मुख्य आरोपी आणि माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याला न्यायालयाने दोषी ठरवले आहे. 2016 साली अश्विनी बिद्रे अचानक बेपत्ता झाल्या होत्या. पुढील तपासात त्यांचा खून झाल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणात त्यांचा सहकारी असलेला अभय कुरुंदकर हा संशयित ठरला होता. त्याच्यावर आरोप होता की त्याने अश्विनीचा खून करून पुरावे नष्ट केलेत. पनवेल सत्र न्यायालयाने अभय कुरुंदकर याला हत्या केल्याचा आरोप ठेवत दोषी ठरवले आहे. या प्रकरणात एक अन्य आरोपी निर्दोष ठरला आहे, तर इतर दोघांना पुरावा नष्ट केल्याच्या आरोपात दोषी ठरवले आहे. याबाबत शिक्षा ही 21 एप्रिल रोजीच्या सुनावणीत देणार आहेत. निकालानंतर अश्विनी बिद्रे यांच्या कुटुंबियांनी न्याय मिळाल्याचे समाधान व्यक्त केले आहे.
मागील तारखेलाच आरोपी क्रमांक 1 यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये दोषी धरण्यात आलं होतं आणि आरोपी क्रमांक 3 आणि 4 यांना पुरावा नष्ट करण्याबद्दल दोषी धरण्यात आलं. तर त्याबद्दल आज आम्हाला दोन्ही <clears throat> म्हणजे उभयपक्षीयांना युक्तिवाद करायला सांगितला की जो युक्तिवाद आज आम्ही केला, त्याचबरोबर जी मयत आहेत अश्विनी बिद्रे, त्यांची कन्या सुची, तसेच त्यांचे पती राजू गोरे, त्यांचे वडील जयकुमार बिद्रे आणि त्यांचे बंधू, यांना चौघांना आम्हाला आनंद बिद्रे, आम्हाला सगळ्यांना त्यांनी ऐकलं. तर आत्तापर्यंतचा जो वेळ गेला तो सर्व आमच्या दोन्ही पक्षांचे युक्तिवाद, त्याच्यामध्ये फिर्यादी पक्षाने म्हणजे आम्ही फाशीच्या शिक्षेची मागणी केली आणि त्यांनी दया दाखवावी, ही केस फाशीच्या परिक्षेत्रात आणू नये असा त्यांचा युक्तिवाद होता, जन्मठेप द्यावी या प्रकारे त्यांनी युक्तिवाद केला. त्याचप्रमाणे त्यांचं जे कुटुंब आहे अश्विनी बिद्रे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यामुळे आज न्यायालयाने सांगितलं की ज्या गोष्टी माझ्यासमोर आज आलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींचा सर्वकष विचार करायला आज मला वेळ पाहिजे आणि ह्या सगळ्याचा मी तौलनिक अभ्यास करीन आणि त्याप्रमाणे मी माझ्या निष्कर्षांना येईन आणि 21 तारखेला मी निर्णय जाहीर करीन.
त्या अपेक्षा आहे कुटुंबियाची, तसंच या संदर्भात, या केस संदर्भात उशीर झाला आहे.
ज्याप्रमाणे मी फाशीची मागणी केली त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा जास्तीत जास्त शिक्षेची मागणी केलेली आहे आणि उशीर जो आहे त्याबाबत अगदी म्हणजे सिद्धी किंवा सूची ही लहान असूनसुद्धा ती असा वेळ जातो आणि का जातो यावर पण तिने बोलताना कॉमेंट्स केल्या.
पनवेल कोर्टातील हा ऐतिहासिक खटला आहे, कारण पनवेल कोर्ट इथे 2019ला चालू झाल्यानंतर पहिला असा खटला आहे की जो ऐतिहासिक आहे. या खटल्याबद्दल बाहेरून किंवा आतून या गोष्टी आपल्याला माहिती असतात, पण प्रत्यक्ष सुनावणी दरम्यान काय झालं ह्याबाबतचा आम्ही साक्षीदार आहे आणि हे घटनेचं कामकाज, खटल्याचं कामकाज कसं चाललं हे मी जवळून पाहिलं. ह्याच्यामध्ये घरत साहेबांचा विशेष सरकारी वकील म्हणून हा जो रोल आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा खटला एवढा क्लिष्ट होता, कठीण होता आणि तो कठीण खटला कोर्टासमोर व्यवस्थित मांडून सिद्ध करणं ही साधी गोष्ट नव्हती. असाध्य ते साध्य करी जो सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, एकच माणूस घरत साहेब यांच्यामुळं हे शक्य झालेलं आहे आणि म्हणून विशेष अभिनंदन मी त्यांचं करेन. दुसरा जो पार्ट आहे तो आहे न्यायाधीशांचा. याच्यामध्ये एवढा मोठा पुरावा समोर आला आणि या पुराव्यातून म्हणजे तुसाच्या ढिगाऱ्यातून धान्याचे कण शोधून ते बाहेर काढणं हे काम न्यायाधीश पालदीवार साहेब यांनी केलं आहे. एक रामशास्त्री बाणा त्यांनी दाखवून दिला आहे. त्याच्यामुळं आपल्या देशात, आपल्या राज्यात असे सरकारी वकील आहेत, असे न्यायाधीश आहेत आणि म्हणून न्यायव्यवस्थेला, समाजाला येणाऱ्या काळात धोका नाही असं मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो.
मी तुम्हाला ह्या बाबतीत स्पष्ट सांगतो, 2018 पासून हेमंत नगराळेवर सह आरोपी करावे म्हणून आपल्या समोर प्रेस कॉन्फरन्स घेतली, मुख्यमंत्र्यांना भेटूनही त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मी. त्यामुळे मी आजही पाठपुरावा करतोय. आता कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर आणि पाठपुरावा करू, नसेल तर आम्ही त्यामध्ये याचिका दाखल करू, या सगळ्या गोष्टी करतील.
या प्रकरणामध्ये प्रवीण परदेशींनी खूप महत्त्वाचा रोल बजावला होता. दिवसभर फडणवीसांची भेट झाल्यानंतर ते परदेशांकडे गेले, त्यानंतर थोड्या हालचाली वाढताना दिसून आल्या.
नाही, त्यांचं काम मान्य करावं लागेल, कारण त्यांनी घरत साहेबांची जी ऑर्डर केली ती त्यांनी केली. नंतर जे इथल्या म्हणजे गृहसचिवांनी ती ऑर्डर चेंज केली, त्यांच्या मानधनाचा विषय चेंज केला, तीही परत परदेशी साहेबांनीच रिइन्स्टेट केली. त्यांची ह्या केसबद्दल बघण्याची भूमिका जी होती ती पॉझिटिव्ह होती, कारण त्यांनी आम्हाला खूप चांगला रिस्पेक्ट दिला. एवढं आहे तेही मी स्पष्ट बोललो आहे. किंवा माध्यमाच्या प्रतिनिधींनी काय मदत केली तेही मी आज कोर्टासमोर सांगितलेलं आहे.
आज मला बोलवण्यात आलेलं न्यायालयाने माझं मत मांडायसाठी. मग माझं एकच मत होतं की ह्या सिस्टममध्ये जी संथगती आहे, ज्याच्यामुळे केसेस सॉल्व्ह होत नाही, त्याच्याबद्दल काहीतरी करावं. कारण आमची देखील केस 9 वर्ष लागली आहेत. 9 वर्षानंतर बाबांच्या एफर्ट्स, बाबांनी जे प्रयत्न केले त्याच्यामुळेच इथे कुठेतरी निकाल लागायची शक्यता आहे, नाहीतर तेही झालं नसतं. आणि पोलिसांनी जो हलगर्जीपणा केला आहे सुरुवातीला, तो खूप निंदनीय आहे. कारण खूप क्रूरतेने माझ्या आईला मारण्यात आलं आहे आणि ही खूप असं विचार पण असं विचार जरी आला तरी असं शहारे येतात अंगावर की कसं झालं असेल, ची काय अवस्था असेल. कारण काही झालं तरी ती माझी आई होती आणि आईची उणीव ही नेहमी भासत राहते. त्यामुळे मला वाटतं की या लोकांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि फाशी व्हावी.
एका बाजूला सगळीकडे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना खेड तालुक्यातील कुळवंडी येथे हनुमान मंदिरासमोर असणाऱ्या भल्या मोठ्या वडाच्या झाडाला मध्यरात्री अचानक आग लागली. ही आग इतकी प्रचंड होती की आजूबाजूला असणाऱ्या घरांना देखील त्याची धग जाणवू लागली. ग्रामस्थांनी खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण केले. त्यानंतर तब्बल 2 ते 2.5 तासानंतर अग्निशमक दलाच्या जवानांनी हनुमान मंदिरासमोरील जळत असलेल्या वडाच्या झाडाची आग विझवली. ग्रामपंचायत हद्दीतील घराचा असेसमेंट उतारा देण्यासाठी 5000 रुपये लाच स्वीकारताना मळेघर ग्रामपंचायतचा ग्रामसेवक परमेश्वर सवाईराम जाधव वय वर्ष 48 याला नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने शुक्रवारी 11 एप्रिलला अटक केली आहे. ग्रामसेवकाने घराचा असेसमेंट उतारा काढून देण्यासाठी 5000 रुपयाची लाच मागितल्याची तक्रार नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केल्यावरती करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान ग्रामसेवक याने 5000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हनुमान जयंतीनिमित्त पंचमुखी हनुमानाचे 3D वाळू शिल्प तयार करण्याची किमया वेंगुर्ल्यातील प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी केली आहे. तब्बल 10 तास खर्ची करून वेंगुर्ले तालुक्यातील गजंत लक्ष्मी मंदिर आरवली सोनसुरे वेंगुर्ला येथे हे वाळू शिल्प तयार केले आहे. यासाठी वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांना 1 टन वाळू लागली आहे. आज हनुमान जयंतीनिमित्त हे वाळू शिल्प प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी बनवले आहे.
किल्ले रायगडावरती श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे स्थानिक उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या पुण्यतिथी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून किल्ले रायगडावरती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. देशभरातून लाखो शिवभक्त या सोहळ्याला हजेरी लावत आहेत. 2 दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सकाळपासून शिवपुण्यतिथीच्या भावपूर्ण वातावरणात कार्यक्रमाला सुरुवात झाली असून तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
किल्ले रायगडवरती आज 345वी भावपूर्ण वातावरणामध्ये तिथी आता थोड्या टायमामध्ये सुरू होणार आहे, परंतु हजारोच्या संख्येने शिवभक्त या होळीच्या माळावरती हजर झालेले आहेत. शासनाकडनं सगळे कुठल्याही प्रकारचे कुठल्या राहिलेले म्हणजे कुठलीही सोय राहिलेली नाही, असं सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. काही ठिकाणी माझ्याबरोबर आत्ता जे शिवभक्त आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊ. एक सांगा, शिवभक्त म्हणून तुम्ही आता रायगडवरती आलेले आहात, शिवभक्त म्हणून आज शिवपुण्यतिथी साजरी होत आहे, काय सांगाल?
किल्ले रायगडावरती आज या ठिकाणी शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रम संपन्न होत आहे. देशाचे केंद्रीय मंत्री अमित शहा या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर राहून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहेत. खरंच आमच्यासाठी सगळ्यांसाठी हा शिवभक्तांसाठी भाग्याचा दिवस आहे आणि आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं उत्तम अशी सगळी सर्व प्रकारच्या सुखसोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अगदी वैद्यकीय पासून त्या अगदी वाहन म्हणजे जरी इथं जरी वाहनाची व्यवस्था नसली तरी ST buses तिथे कोंझरपासून ठेवण्यात आलेल्या आहेत आणि सर्व शिवभक्तांना मोफत STने या बसने येथे या ठिकाणी रायगडच्या प्रवेशद्वारापर्यंत सोडलं जात आहे आणि सगळ्या प्रकारच्या चांगल्या सुखसोयी असल्यामुळे कुठल्याही प्रकारची शिवभक्तांची गैरसोय या ठिकाणी होताना दिसत नाहीये. खूप मोठ्या आनंदामध्ये आणि सगळ्या भक्तिभावामध्ये या ठिकाणी शिवभक्त आलेले आहेत. ज्या पद्धतीनं पंढरपूर आणि काशी विश्वेश्वर या ठिकाणी ज्या पद्धतीने भाविक जातात त्याच भावनेने या ठिकाणी शिवभक्त आलेले आहेत. महाडमधील देखील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे खरंच मी प्रशासनाचा या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांनी उत्तम या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिल्या.
मगाशी तुम्ही आता असंही बोललेत की महाडमधले जी शिवभक्त आहेत, परंतु खाली असलेली हिरकणीवाडी आहे, या हिरकणीवाडीच्या इथले जे ग्रामस्थ आहेत त्यांची काय ते हेळसांड होते किंवा त्यांना यायला जायला किंवा बाहेर सोडले जात नाही प्रशासनाकडे, पोलीस डिपार्टमेंट, काय सांगा?
कसं आहे, मला असं वाटतं की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजधानीमध्ये जेव्हा शिवभक्त येतात किंवा कुठलाही कार्यक्रम येतो तेव्हा नक्कीच इथल्या स्थानिकांचा थोडीशी गैरसोय होते. पण 365 दिवसामध्ये जे स्थानिकांना या ठिकाणी या किल्ले रायगडच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्यांना त्यांचा रोजगार उपलब्ध होतो, त्यांना आर्थिक फायदा होतो, त्याचा जर त्या दृष्टीने बघितलं तर आजचा एक दिवस जर त्यांनी थोडंसं यासाठी जर थोडीशी त्यांच्याकडे जर गैरसोय झाली तर त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले पाहिजे, एक शिवभक्त म्हणून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सन्मान म्हणून.
आपण पाहिलं की शिवभक्तांचे म्हणणं आहे की स्थानिक जे का आहेत किंवा स्थानिक जे नागरिक आहेत त्यांची हेळसांड होते, परंतु त्यांनी त्याप्रमाणे राहिलं पाहिजे किंवा त्या शासनाला मदत केली पाहिजे. उदय सावंत, माझे कोकण, रायगड.
पेण तालुक्यात देवी देवतांच्या यात्रांना सुरुवात झाली असून मोठ्या उत्साहाच्या वातावरणात यात्रा संपन्न होत आहेत. चैत्रशुद्ध चतुर्दशी शुक्रवार दिनांक 11 एप्रिल रोजी वाशी येथील जागरूक देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री भवानी जगदंबा देवीची महायात्रा झाली. गुरुवारी 10 एप्रिल रोजी रात्री यात्रा दिवस तर शुक्रवारी 11 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजता श्रींची महाआरती, सकाळी 8 वाजता काट्यांचे वजन करून नवस फेडणे, गळाला नवस फेडणे, देवकाट्या उभारणे, तर दुपारी 12 वाजता पालखी सोहळा व नंतर लेपा मिरवणूक, तसेच रात्री 9 वाजता श्रींचा छबिना मंदिरातून निघून गावात फिरवण्यात येतो. असा कार्यक्रम श्री भवानी जगदंबा देवी देवस्थान वाशी यांच्या वतीने महायात्रा महोत्सवात आयोजित करण्यात येत असल्याने मोठ्या संख्येने भाविकांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला व जत्रेत प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.